कारंजा तालुक्यातील मानोरा येथील जिल्हा परिषद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात तान्ह्या पोळ्याचे औचित्य साधून विविध भागांमध्ये मुलं उत्साहाने तान्हा पोळा साजरा करीत असतात. कारंजा तालुक्यातील कामरगाव येथील जिल्हा परिषद विद्यालय येथे विद्यार्थ्यांनी बैल सजावट स्पर्धा तसेच शेतकरी बैल व शेती संदर्भात कविता गायन अशा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शालेय मुख्यमंत्री कृष्णाली तुमसरे तसेच उपमुख्यमंत्री सिद्धार्थ इंगळे व प्रमुख पाहुणे म्हणून स्नेहल नागापुरे उपस्थित होत्या. विद्यार्थ्यांना शेतकरी व बैल यांच्या अपार मेहनतीबद्दल जाण निर्माण व्हावी व श्रमाचा सन्मान त्यांनी करावा यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन विद्यालयात करण्यात आले होते. मुख्याध्यापक सुरेश राठोड यांच्या मार्गदर्शनामध्ये प्रमुख तथा गाईड युनिटचे प्रमुख दीपाली खोडके यांनी काम पाहिले. पर्यवेक्षक म्हणून गोपाल खाडे, सतीश चव्हाण, शीतल देशमुख, नीता तोडकर, चंद्रशेखर पिसे, भूमिका भाकरे, पुष्पा व्यवहारे, प्रमोद सांगडे, गजानन देशमुख, धनु गारवे, कैलाश वानखडे या शिक्षकांनी वर्गाची तयारी करून घेतली होती. वर्ग पाचवी ते आठवीच्या सर्व वर्गांनी सामूहिक कविता गायन केले. साक्षी गाडवे व मानवी लाडवीकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. प्रास्ताविक निशुका प्रघणे तर आभार तेजस्विनी गाठे यांनी केले.
बैल अपूर्ण आहे. शेतकऱ्यांच्या घामासोबत बैलाची ताकद मिळूनच पेरणी शक्य होते. म्हणूनच आज आम्ही म्हणूनच आज आम्ही बैल सजावट स्पर्धा, कविता गायन, शेतकरी पेरणी या विषयावर कार्यक्रम घेतला. या निमित्ताने आम्हाला मेहनतीचे महत्त्व, नाती मातीतलं नातं आणि बैलाचं अपरंपार योगदान याची जाण झाली. खरंच बैल हा शेतकऱ्यांचा निष्ठांत मित्र आहे.